स्ट्रीट लाईट जे आहेत ते काय सोन्याचे खांब आहेत का? 70-80 हजारामध्ये तो जो पोल आहे मार्केटमध्ये त्याची प्राईस आहे, मग 3-3 लाख रुपये आले कुठून? बाकीचे पैसे गेले कुठून? मग यात भ्रष्टाचार झाला नाही का? हे असे सगळे मुद्दे आहेत. त्याचप्रमाणे परवा एक शिंदे साहेबांची सभा झाली, त्याच्यामध्ये हे म्हटले की नगरपंचायत आम्ही केली. वास्तविक मंचर नगरपंचायत स्थापन करण्यासाठी 26/1/2013 रोजी ग्रामसभेचा ठराव झाला. त्यावेळेस मीराताई बाणखेले सरपंच होते, तेव्हा हा ठराव गेलेला आहे. त्याची प्रत आहे माझ्याकडे, मी पाहिजे तर तुम्हाला ती देतो. त्यानंतर शिंदे साहेब घाईघाईत आले आणि ह्या बाजाराने एक चिठ्ठी सरकवली तिथं की 136 कोटी पाणी पुरवठ्याची स्कीमला मी पाठपुरावा केला. हे महाशय कधी आले शिंदे सेनेमध्ये? आत्ता 1-1.5 महिना झाला. ह्या गोष्टीचा 2 वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. म्हणजे निव्वळ फेकमफाक बंडलबाजी. आणि ही जी माणसं आहेत म्हणजे नामदार दिलीपराव वळसे पाटील असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, ही 2 वर्षापासून त्या योजनेसाठी पाठपुरावा करतायत. हा 1.5-2 महिने झाले तिकडं दाखल झालाय आणि सांगतो मी पाठपुरावा केलाय किंवा मी करतोय ते. म्हणजे अशा पद्धतीने हे काम चालू आहे. त्याचप्रमाणे ही जी व्यक्ती आहे समोरची, अनेक व्यवसायामध्ये त्यांनी अनेक व्यवसाय केले, सगळे व्यवसाय बघा कुठं चालू आहेत, कसे चालू आहेत. त्या व्यवसायामध्ये ह्या माणसांनी जे पार्टनर आहेत आणि जी जवळची माणसं आहेत ना त्यांना फसवायचं काम केलं. यांनी दादांचा बॉडीगार्ड सुद्धा सोडला नाही, यांनी दादांचा ड्रायव्हर सुद्धा सोडला नाही, त्यांच्याकडून सुद्धा उकळले. म्हणजे अशा पद्धतीचं खालच्या याचं म्हणजे हा खरा चेहरा याचा, फसवणूक करणे, भ्रष्टाचार करणे आणि स्वतः साळसूतपणाचा आव्हान.